मित्रांनो नमस्कार, Digital DG यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, पी एम विश्वकर्मा योजना अंतर्गत अनेक लाभार्थींना जे टूलकिट आहे ते मिळत आहे. हे टूलकिट जे आहे ते पंधरा हजार रुपये किमतीचं आहे. हे टूलकिट मिळतं कसं आणि या टूलकिटमध्ये कोणतं साहित्य असतं या संदर्भात आपण आता या ठिकाणी माहिती जाणून घेणार आहोत. आता आपल्याकडे एक अर्जदार आहेत ज्यांनी पी एम विश्वकर्मा योजना अंतर्गत अर्ज केला होता. यांचा अर्ज मंजूर देखील झाला असून त्यांनी सात दिवसाचे ट्रेनिंगसुद्धा पूर्ण केलेले आहे. आता आपण त्यांच्या खात्यामध्ये त्यांच्या सहमतीने लॉग इन करणार आहोत. लॉग इन केले की अशा प्रकारचा इंटरफेस पी एम विश्वकर्मा योजनेचा तुम्हाला दिसेल. अर्जाच्या तीन स्टेप आहेत, आधार के वाय सी, रजिस्ट्रेशन आणि अप्रुव्हल. या तिन्ही स्टेप या ठिकाणी पूर्ण झाल्याने या अर्जदारास प्रमाणपत्र आणि I D देखील मिळालेले आहेत. हे प्रमाणपत्र आणि I D या ठिकाणी ऑनलाईन पद्धतीने डाउनलोड देखील करता येते. अर्जदाराचे ट्रेनिंग पूर्ण झाल्यावर या ठिकाणी choose free R S fifteen thousand toolkit e voucher असा पर्याय दिलेला आहे. या पर्यायावरती क्लिक करताच टूलकिटचे ऑप्शन या ठिकाणी दिसते. या अर्जदाराने फुटवेअर मेकर्स हा ट्रेड निवडला असल्याने चप्पल आणि बूट निर्मितीसाठी आवश्यक असणारे साहित्याचे किट या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. लक्षात असू द्या की पंधरा हजार रुपये किमतीची ही किट आहे. या किटमध्ये कोणकोणते साहित्य आहे या संदर्भात सविस्तर माहिती या ठिकाणी दिलेली आहे. तुम्ही बघू शकता की या किटमध्ये बेंच बफरिंग ग्राइंडिंग मशीन आहे, मॅन्युअल ऑपरेटेड पंचिंग डाईज आहेत, ड्रीमेल किट आहे, शू साईज मेजरिंग स्केल आहे आणि इतर विविध प्रकारचे साहित्य या ठिकाणी या पंधरा हजार रुपये किमतीच्या टूल किटमध्ये उपलब्ध आहे. ज्या लाभार्थीचे अर्ज मंजूर होऊन त्यांनी ट्रेनिंग घेतलेले आहे त्यांना हा लाभ मिळतो. शिवाय असे लाभार्थी पी एम विश्वकर्मा योजनेच्या कर्ज योजनेसाठी देखील पात्र ठरतात. पात्र लाभार्थींना उद्योग व्यवसाय करण्यासाठी दोन लाख रुपये अनुदान देखील मिळते. त्यामुळे तुम्ही जर या योजनेसाठी पात्र असाल तर लगेच तुमचा ऑनलाईन अर्ज सादर करून द्या. आता तुम्ही म्हणाल की या योजनेसाठी पात्र कोण आहे, तर सुतार, नाव बनवणारा, आयुधिक, लोहार, हातोडा व अवजार संच बनवणारे कारागीर, कुलपांचे कारागीर, शिल्पकार, मूर्तिकार, दगड कोरणारे व दगड तोडणारे, सोनार, कुंभार, चांभार, चर्मकार, मोची पादत्राणे बनवणारे कारागीर, गवंडी, टोपल्या चटई झाडू बनवणारे, कथा विणणारे, बाहुली व खेळणी बनवणारे, न्हावी, हार बनवणारे, धोबी, शिंपी, मासेमारीचे जाळे बनवणारे इत्यादी व्यवसाय करणारे व्यक्ती या योजनेसाठी पात्र आहेत. त्यामुळे तुम्ही जर यापैकी एक असाल तर लगेच तुमचा ऑनलाईन अर्ज सादर करून द्या, जेणेकरून तुम्हाला देखील अशा प्रकारची पंधरा हजार रुपयाची टूल किट फ्री मिळेल. शिवाय तुम्ही जर पंधरा दिवस दिवसाचे ट्रेनिंग केले तर तुम्हाला साडेसात हजार रुपये विद्यावेतन देखील मिळेल. तर साडेबावीस हजार रुपये तुम्हाला फ्री मिळेल. शिवाय तुम्हाला शासनाकडून उद्योग व्यवसाय सुरू करण्यासाठी अल्प दरात कर्ज देखील उपलब्ध होईल. धन्यवाद.